सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30 आणि मी असतो तेलगू भाषा पाहिजे. तुमच्याकडे आपण आज खास वेगळा ब्लॉग घेऊन येणार आहे. तो ब्लॉग आहे म्हणजे गणपती आपण विसर्जन केल्यानंतरचा दुसरा दिवस, म्हणजे 11 दिवस बाप्पा असतात. जो आपला ब्लॉग आहे तो आपला 11 बाप्पाचा विसर्जनाचा ब्लॉग आहे आणि म्हणजे 12वा दिवस. तर बघा बाप्पा तर गेले 11 दिवसानंतर आणि आज आहे आपला 12वा दिवस. तर मी आपला ब्लॉग घेऊन येतो 12 दिवस म्हणजे विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशीचा जे आपले बाप्पांची हालत होते विसर्जन केल्यानंतर, हे आपले ब्लॉग. आणि आपण आता आले बघा जुहू चौपाटीला. हे आपण जुहू चौपाटीला आपण आलेलो आहे. आपल्याला जायचं पुढे, आता आपण जाणार आहे पुढे आणि नक्की तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यानंतर बाप्पाची जी काय अवस्था होते ते तुम्हाला आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. आणि नक्की तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा गणपती बाप्पा मोरया. आणि जे तुम्ही ब्लॉग बघेल आपला नक्की सांगा तुम्हाला कसं वाटतं, ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, म्हणजे ही पद्धत चांगली आहे का वाईट आहे नक्की तुम्ही सांगा. पण बघा ना ते गेल्यानंतर तुम्हाला समजेल बाप्पा आपले जेवढे पाण्याच्या बाहेर कसे आता असेल हे तर तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये समजेल, मला पण समजेल, कारण मी ब्लॉग बनवल्याशिवाय तुम्हाला कसं समजणार आहे. म्हणून आपण आज खास तुमच्यासाठी ब्लॉग घेऊन येतो म्हणजे बाप्पा विसर्जन झाल्यानंतरचा दुसरा दिवस. तर चला आपण आता जाऊया जुहू चौपाटीकडे आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहा, आपल्या ब्लॉग आपला येतच असतो. आणि तुम्ही आपले चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला आपले व्हिडिओ तर सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला करूया आपण स्टार्ट, पुढे जाऊन बाप्पाचा विसर्जनचा दुसरा दिवशी. आपण पुढे तर जाणार आहे, कारण बघा समोर सरी बाप्पा आहे ना, हे बाप्पा पूर्ण विसर्जन झाले नाही ते आपण तुम्हाला दाखवणार आपल्या ब्लॉगमध्ये आज. तर बघा आपण आलो आहे जुहू चौपाटीला, पण बोललो आपण बाप्पा विसर्जन झालं तर आपण दुसऱ्या आपण व्हिडिओ आपण बनवूया. तर बघा आपले जे बाप्पा सर्व बघा त्यांचं कसं बघा विलंबन झालेलं आहे, पण हे बाप्पा जे बरोबर पाण्यात विसर्जन झालेच नाही आहे. बघा हे सर्व छोट्याच मूर्ती आहे. तर बोललो आपण तुमच्याकडे एक नवीन काहीतरी आपण ब्लॉग घेऊन येऊया म्हणून आपण आता आलेलो जुहू चौपाटीला. बघा ही जुहू चौपाटी आहे पूर्ण. बघा बघा कसे बाप्पांची बघा हालत झाली पूर्ण एकदम आपल्या. आपण यांना एक वर्ष आपण यांची वाट बघतो बाप्पाची.
तर बघा, खूप साऱ्या बाप्पाच्या मूर्ती आहे. अगर ह्याच मूर्त्या ह्या लोकांनी परत जाऊन पाण्यात सोडल्या असत्या लांब छोट्या बोटीनी, तर यांचं चांगल्यापैकी विसर्जन झालं असतं. पण बघा, या सर्व मूर्त्या जे आपले BMC आपले बंधू होते, त्यांनी सर्व मूर्त्या पाण्याच्या ज्या बाहेर होत्या, साईडला इथं होत्या, त्या एका साईडला त्यांनी टाकून बघायला गेले ते. तर हेच त्यांनी त्या मूर्त्या जाऊन अजून बोटीमध्ये आपण सोडल्या असतं ना, तर खूप त्यांचं चांगलं विसर्जन झालं असतं. बघा, खूप साऱ्या आणि त्या सर्व छोट्याच मूर्त्या आहे, मोठ्या मूर्त्या पण नाही बघा. म्हणून बरं तुमच्यासाठी आपण काहीतरी ब्लॉग घेऊन येऊया, म्हणजे तुम्हाला मग समजेल विसर्जन झाल्यानंतर मूर्ती आपल्यांची हालत कशी होते ते तुम्हाला समजेल बघा. आणि सर्व छोट्या मूर्त्या बघा, मोठ्या मूर्त्या पण नाही. बघा, कशा कशा मूर्त्यांची हालत झाली आहे बघा. चला, आपण एखादं आपण समजू शकतो बाबा 20 फूट 25 फूट मूर्ती आहे तर त्यांचं विलंबन होतं, पण बघा या छोट्या मूर्त्यांना तसंच विलंब होत आहे बघा. कारण आपण जे जे आतुरतेने आपण वाट बघतो वर्षभर आपल्या गणरायाची, आणि विसर्जन झाल्यानंतर गणरायाची कशी हालत होते ते तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्येच बघायला भेटणार आहे. आपला ब्लॉग हा कंटिन्यू आपला ब्लॉग चालूच नाही, आपण स्टॉप शॉप नाही करणार आहे. बघा, आपण आपला ब्लॉग कंटिन्यू ठेवणार आहे. बघा कशी बाप्पाची आपली विलंबन होते बघा. बघा, आपण त्यांना आणताना त्यांची आपण काळजी घेतो. आपण जेव्हा त्यांना आपल्या घरी आणतो तर त्याची पुन्हा आपण काळजी घेतो, पण विसर्जन झाल्यानंतर बघा त्यांची काय हालत होते. बघा. आणि ह्या सर्व तुम्हाला दिसणाऱ्या सर्व छोट्याच मूर्ती आहे बघा.
कोळी लोकांच्या बोटीच्या माध्यमातून ह्या विसर्जन आतमध्ये झाला पाहिजे जुहू चौपाटीला.
आणि बघा, आपले भाऊ पण आपल्याबरोबर आहे, पण काय माहिती यांचं म्हणणं एवढंच आहे कारण ज्या ज्यावेळेस बाप्पा बाहेर काढलेले आहे त्यांचं विसर्जन परत झालं पाहिजे.
परत आतमध्ये नेऊन विसर्जन झालं पाहिजे.
कारण बघा, त्यांचं परत विसर्जन झालं पाहिजे. जे आपले कोळी बांधव आपल्यांच्या बोटी इथं आहे बघा, आपले जे कोळी बांधवांच्या बोटी आहे, तर आपलं भाऊंचं असंच म्हणणं आहे की या जेवढ्या मूर्त्या आता बाहेर आलेल्या आहे त्या परत जाऊन त्यांनी विसर्जन केल्या पाहिजे.
हे बाहेर नेऊन पण हे कचऱ्या डब्यातच टाकणार आहेत.
बघा, तर समुद्र पण लांब नाही आणि खूप खोल पण नाही, एवढं जवळ पण जा गेल्यावरती त्यांचं खूप सुंदर त्यांचं विसर्जन होऊ शकतो.
करा शासनाकडून कशाला बाहेर काढल्यात.
कारण इथे जे आपले बहुतेक आपले गणेश भक्त आहे त्यांना खूप चीडपणा आलेला आहे ह्या मूर्त्या बघून. पण हे पण आपले बाप्पाच आहे, पण यांचं असं विलंबन झालं नाही पाहिजे. तर यांचं प्रॉपर विसर्जन बघा समुद्रामध्ये झालं पाहिजे. तर माझी अशीच विनंती, तुम्ही कळकळीची विनंती आहे का ह्या ज्या बाप्पा जे आहे आता इथं ते यावं आणि त्यांना सुखरूपपणे बोटीतून घेऊन जाऊन त्यांचं पूर्ण विसर्जन करावं. जसं आपण आपल्या मुलांची काळजी घेतो ना, तशी आपण ह्यांची पण काळजी घेतो. पण शेवटी नंतर काय होतं बघा, 11 दिवसानंतर ही हालत होते. समजा आता आपलाच एक लेकरू असता असा या ठिकाणी, तर तुम्हाला पण जीवाला एकदम वाईट वाटलं असतं. पण मला पण आता व्हिडिओ बनवताना मला पण एकदम डोळ्यात पाणी येत आहे बघा.
आणि अशा एक दोन मूर्त्या नाही, अनेक मूर्त्या आहे बाप्पाच्या, अनेक मूर्त्या बाप्पाच्या आहे या.
बघा, जसं गिरगाव चौपाटीला सुविधा होतोय, बोटीने नेऊन गणपती विसर्जन होतात, ते इकडेही काहीतरी सुविधा केली पाहिजे जुहू चौपाटीला.
तर बघा, भाऊंचं म्हणणं असं आहे, जसं आपल्या गिरगाव चौपाटीला आपले जे बाप्पाचे विसर्जन होतात, आपले जे बाप्पाचे विसर्जन होतात चांगल्या पद्धतीने होतात, म्हणजे ते प्रॉपर ते पाण्यामध्ये बाप्पा जात असतात.
कोळी लोक जे विसर्जन करतात,
तसं यांचं पण म्हणणं आहे का ह्या पण ज्या मूर्त्या आहे, कारण ह्या मूर्त्या पण प्रॉपर तशाच पाण्यामध्ये गेल्या पाहिजे.
जुहू चौपाटीला पण ही सुविधा झाली पाहिजे.
जसं आपल्या जुहू चौपाटीला आपल्या बाप्पा जातात ना, तसेच आपले जे मूर्ती आहे छोट्या बोल्या मोठ्या बोल्या ते पूर्ण प्रॉपर आपल्या ह्या पाण्यामध्ये विसर्जन यांचं झालं पाहिजे करून आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, तर तुम्हाला बरं वाटतं का हे आपले जसे बाप्पा आहे बघा, हे आपले बाप्पा असे आहे. मला तर वाटतं म्हणजे एकतर बघायला गेलं तर असं वाऱ्यासारखे झाले बाप्पा, आपले वाऱ्यासारखे बाप्पा झाले. म्हणजे बाप्पांना आपण आणलं तर चांगल्या मनाने, पण विसर्जन आपल्या चांगल्या मनाने झालं नाही मला तर वाटतं बघा.
आज आम्ही काल विसर्जन केलेला होता मूर्तीचा, पण आम्हीही बघायला आलेलो आमची मूर्ती कुठे आहे. तुम्ही येऊ शकता दुसऱ्या दिवशी, तुम्ही गणपतीचा विसर्जन केल्यानंतर पाहण्यासाठी तुम्ही पण येऊ शकता. बघा तुम्ही तुमच्या मूर्तीची हालत काय होते.
नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं आपला जो ब्लॉग आहे, तुम्हाला कसं वाटतं. म्हणजे कारण बघा तुमच्या घरी पण गणपती बसत असेल किंवा तुमच्या नातेवाईकांच्या घरी गणपती बसत असेल, त्यांना फक्त तुम्ही एवढं सांगा, जेव्हा दिवशी तुम्ही विसर्जन करतात ना त्या दिवशी तुम्ही जातात आवडीने बाप्पाला विसर्जन करायला, पण त्या दुसऱ्या दिवशी पण तुम्ही जावा आणि बाप्पांच्या तुमचे जे विसर्जन करता जे मूर्त्या तुम्ही बघा, त्या मूर्त्या तुम्हाला नंतर अशा अवस्थेमध्ये तुम्हाला भेटेल.
तुमची विसर्जन केलेली मूर्ती पाहण्यासाठी तुम्ही जा, दरवर्षी जावा बघायला की मूर्तीचा विसर्जन.
तर बघा आपण तर एकदम त्यांना थाटामाटात ढोल ताशे आपण गाजावाजात आपण त्यांना आपण विसर्जन करतो, पण नंतर त्यांची हालत बघा विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी अशी होत असते. हे बघा,
जर टाईम असेल तर तुम्ही वापस त्या मूर्तीला उचलून पुढे पाण्यामध्ये न्या दरवर्षी.
तर बघा जे आपले BMC जे होते कार्यकर्ते तर मूर्त्या काढून बाहेर गेले, पण त्यांनी असा विचार केला ना बाबा ह्याच मूर्त्या आपण अजून जरा लांब जाऊन आपण पाण्यात सोडूया. त्यांनी असा विचार केला आणि त्यांनी जाऊन या मूर्त्या पाण्यात सोडल्या तर खूप बरं वाटलं असतं.
सोडलं तर किती आनंद वाटेल अजून.
कारण बघा ना इथं लहान लहान मुलं पण आहे ना यांच्यावर खेळत बसलेले आहे, कारण ह्यांना असं कसं लहान मुलांना काय समजत नाही ॲक्च्युली, त्यांना खेळणं वाटतं करून ते, पण ते बघून आहे ना आम्हाला बरं वाटत नाही असं आहे. तर बघा नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला आपला आजचा ब्लॉग कसा वाटला करून आहे, कारण आपल्यासमोर बाप्पा आहे त्याची कशी विलंब झालेली आहे. तर मी बोलत चला आपण एक ब्लॉग आणूया तुमच्यासाठी, विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे हा. तर मी आता आलेलो आहे जुहू चौपाटीला, बघा ही जुहू चौपाटी आहे पूर्ण. तर नक्की कमेंट करून सांगा. चला आपण असं परत पुन्हा ब्लॉग घेऊन ये आपण, आणि तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, असं लिहून करून पाठवा का जेणेकरून आपले जे गव्हर्नमेंट आहे, जे आपले महाराष्ट्र पूर्ण आपले जे विचार करतात त्यांनी ह्यांचा पण जरा विचार करावा का यांची विसर्जन आहे खूप चांगल्या पद्धतीने यांचं विसर्जन झालं पाहिजे करून आहे. तर चला भेटूया आपण परत पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना बाय. तरी पण.